आकाशवाणी MUMBAI, अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अदानी लाचखोरी, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून विरोधकांचा संसदेत गदारोळ. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्य विधानसभा निवडणुकीत मतदान यंत्रात छेडछाड झाल्याचे खोटे दावे करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांवर कठोर कारवाई करण्याचा मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचा इशारा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये वस्तू आणि सेवा कर संकलनात साडेआठ टक्के वाढ. उपराष्ट्रपती जगदीप धनखड उद्या MUMBAI दौऱ्यावर आणि येत्या दहा वर्षात भारतीय नौदलात आणखी शहाण्णव जहाजं आणि पाणबुड्या दाखल होणार. अदानी समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण आणि संभलमधल्या हिंसाचारासह विविध मुद्द्यांवरून आजही दोन्ही सभागृहात गदारोळ झाल्यामुळे कामकाज दिवस दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेत सकाळी कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधकांनी अदानी, संभल आणि मणिपूर या मुद्द्यांवर चर्चेची मागणी केली. सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास सुरू केल्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजी करायला सुरुवात केली. गोंधळ सुरूच राहिल्याने सभापतींनी कामकाज आधी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. राज्यसभेतही याच मुद्द्यांवरून विरोधकांनी दिलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळला. त्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजी केल्यामुळे राज्यसभेतही गदारोळ सुरू झाला. अध्यक्षांनी चर्चा करण्याची विनंती करूनही गोंधळ सुरूच राहिल्याने त्यांनी सभागृहाचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. संसदेत घोषणाबाजी करून कामकाजात अडथळे आणल्याबद्दल केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी विरोधकांवर टीका केली आहे. अशा प्रकारची अडवणूक म्हणजे जनतेच्या पैशाची उधळपट्टी असल्याचा आरोपही सिंह यांनी केला आहे. संसद सदनाबाहेर ते माध्यमांशी बोलत होते. दरम्यान अदानी प्रकरणासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी केलेले स्थगन प्रस्ताव सरकारने स्वीकारले नाहीत, कारण केंद्राला या मुद्द्यांवर चर्चा करायची नसल्याचा प्रत्यारोप CONGRESS चे ज्येष्ठ नेते मनीष तिवारी यांनी केला आहे. कौशल्याधारित उद्योगांसाठी देशभरात दोनशे दोन उत्कृष्टता केंद्र सुरू करण्यात आल्याची माहिती केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री जयंत चौधरी यांनी दिली आहे. लोकसभेत आज ते एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते. हस्तकलांवर आधारित उद्योगांना अधिक विस्तृत बाजारपेठ मिळवून देणं आणि त्या कौशल्याचं प्रशिक्षण देणाऱ्या संस्था तयार करणं या उद्देशाने ही केंद्र स्थापन केल्याचं त्यांनी सांगितलं. पर्यावरणपूरक उद्योगांमधून रोजगार निर्मितीसाठी एक क्षेत्र समर्पित असून प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमार्फत एक लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. MAHARASHTRAत नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम अर्थात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये गैरव्यवहार झाल्याचे खोटे दावे करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिला आहे. ईव्हीएम गैरव्यवहारांबद्दल MAHARASHTRA विकास आघाडीच्या नेत्यांकडून सतत आरोप केले जात आहेत, त्याचवेळी चोक्कलिंगम यांनी हे विधान केलं आहे. या प्रकरणी अधिक सखोल तपास करत आहेत असं त्यांनी नमूद केलं. परदेशात वास्तव्यात असलेल्या आणि ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करणारी पत्र पाठवणाऱ्या सय्यद शुजा याच्या विरोधात निवडणूक आयोगानं गुन्हा दाखल केला आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
MAHARASHTRAत सरकार स्थापनेच्या दृष्टीनं महायुतीच्या घटक पक्षांमध्ये आजपासून वाटाघाटी पुन्हा सुरू होतील. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रकृती अस्वास्थ्यामुळे विश्रांतीकरता गावी गेले होते. ते परतले असून आता आपली प्रकृती ठीक असून मुख्यमंत्रीपदाचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा घेतील, असं काल त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ पक्षाची बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी औपचारिक घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद मिळणार असल्याचं वृत्त निराधार असल्याचं श्रीकांत शिंदे यांनी समाजमाध्यमांवर लिहून स्पष्ट केलं आहे. यापूर्वी आपल्याला केंद्रात मंत्रिपदाचा प्रस्ताव मिळाला होता, मात्र आपण तो नाकारला. पक्ष संघटना आणि लोकसभा मतदारसंघांवर लक्ष केंद्रित करणार असून राज्यातल्या कोणत्याही मंत्रिपदात आपल्याला रस नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यात विधिमंडळ पक्षनेत्याच्या नेमणुकीसाठी भाजपाच्या संसदीय मंडळानं दोन निरीक्षकांची नेमणूक केली आहे. यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा समावेश आहे. देशात नोव्हेंबरमध्ये वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी संकलन एक लाख ब्याऐंशी हजार कोटी रुपये झालं आहे. गेल्या वर्षीच्या याच महिन्याच्या तुलनेत त्यात साडेआठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये एकूण एक लाख अडुसष्ट हजार कोटी रुपये जीएसटी जमा झाला होता. सरकारनं काल ही आकडेवारी जाहीर केली. यंदाच्या नोव्हेंबरमध्ये जमा झालेल्या एकूण जीएसटीमध्ये केंद्रीय जीएसटी संकलन चौतीस हजार एकशे एक्केचाळीस कोटी रुपये, राज्य जीएसटी त्रेचाळीस हजार सत्तेचाळीस कोटी रुपये, एकात्मिक जीएसटी एक्क्याण्णव हजार आठशे अठ्ठावीस कोटी रुपये तर उपकर तेरा हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपये आहे. देशातल्या कोळसा खाणींमधून गेल्या आठ महिन्यात अकरा कोटी वीस लाख टन इतकं उत्पादन झाल्याची माहिती केंद्रीय कोळसा मंत्रालयानं दिली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत झालेल्या उत्पादनाच्या तुलनेत यंदा पस्तीस टक्क्यांची वाढ झाली आहे. नोव्हेंबर महिन्यात त्यात आणखी एक कोटी सत्तर लाख टन कोळशाची भर पडली आहे. देशांतर्गत ऊर्जा निर्मितीला प्राधान्य देऊन सरकार भारताला पायाभूत सुविधांच्या विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जात असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातल्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस मधलं ते पुढचं पाऊल आहे, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड उद्या MUMBAI दौऱ्यावर येणार आहेत. केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या शतक महोत्सवी समारंभाला ते प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी उपराष्ट्रपतींच्या हस्ते शतक महोत्सवी स्तंभाचं उद्घाटन होईल. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान हे देखील या कार्यक्रमाला संबोधित करतील. संस्थेच्या शतकमहोत्सवी वर्षाचं औचित्य साधून अमृतकाळात कापसावरची उत्पादनानंतरची प्रक्रिया या विषयावरच्या परिसंवादाचं आयोजनही करण्यात आलं आहे.
नवी MUMBAI महानगरपालिकेनं दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण केलं आहे. सर्वेक्षणानंतर पाचशे सत्तावीस इमारती धोकादायक इमारती म्हणून घोषित केल्या आहेत. या इमारतींचा वापर तात्काळ थांबवण्यात यावा असं आवाहन पालिकेनं केलं आहे. तसंच तीस वर्षांपेक्षा जास्त कालावधी असलेल्या इमारतींचं संरचना परीक्षण महानगरपालिकेकडे नोंदणी केलेल्या बांधकाम अभियंत्यांकडून किंवा संरचना अभियंत्यांकडून करून घेणं अनिवार्य केलं आहे. येत्या दहा वर्षात भारतीय नौदलात शहाण्णव जहाजं आणि पाणबुड्या सामील केल्या जातील असं नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनी सांगितलं. बासष्ट जहाजं आणि एक पाणबुडी निर्माणाधीन असून पुढच्या वर्षापर्यंत प्रत्येक महिन्यात एक जहाज नौदलात सामील करून घेतलं जाईल असं त्रिपाठी म्हणाले. वार्षिक नौदल दिवसाच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. चार डिसेंबर रोजी ओदिशातल्या पुरी इथं नौदल दिवस साजरा केला जाईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती असेल असं त्यांनी सांगितलं. भारत हा शेजारी देशांपासून होणाऱ्या संभाव्य धोक्याला तोंड देण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये नऊ फेब्रुवारी या एकाच दिवशी पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेसाठी शाळा नोंदणी आणि विद्यार्थी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सतरा ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत मुदत देण्यात आली होती. त्यात वाढ करण्यात आली असून विद्यार्थ्यांना आता विलंब शुल्क, अतिविलंब शुल्क आणि अतिविशेष विलंब शुल्कासह एकतीस डिसेंबरपर्यंत अर्ज भरता येणार असल्याचं राज्य परीक्षा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात सांगण्यात आलं आहे. जागतिक एड्स दिनानिमित्त राज्यात विविध ठिकाणी काल आणि आज अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. हिंगोलीत यानिमित्त आज जिल्हा सामान्य रुग्णालय आणि शासकीय परिचारिका प्रशिक्षण केंद्रानं जनजागृती रॅली काढली. उपस्थितांना या कार्यक्रमात एड्स नियंत्रणाबाबत शपथ देण्यात आली. तर शहरातल्या गांधी चौकात प्रतिकात्मक मानवी साखळी तयार करून एड्स नियंत्रणाबाबत माहिती देण्यात आली. MUMBAIT एच I V संसर्ग झालेल्या मुलांना आनंदाचे काही क्षण घालवता यावेत या उद्देशानं काल जिल्हा एड्स संस्थेनं आनंद मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात मुलांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तर जगाची सफर या कार्यक्रमात माहिती आणि मनोरंजनातून या मुलांना विविध देशांची सफर घडवण्यात आली. भंडारा तुमसर महामार्गावर मोहाडी परिसरातल्या एमआयडीसीजवळ अतिवेगानं जाणारी दुचाकी घसरल्यानं झालेल्या अपघातात एका युवकाचा मृत्यू झाला असून एक जण जखमी झाला आहे. मृत तरुण तिरोडा तालुक्यातल्या मुंडीकोटा इथला तर जखमी तरुण तिरोड्यातला आहे. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. भोपाळमध्ये झालेल्या युनियन कार्बाईड विषारी वायू दुर्घटनेत मरण पावलेल्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दोन डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो. ही दुर्घटना तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी घडली होती.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अदानी लाचखोरी, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून विरोधकांचा संसदेत गदारोळ. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्य विधानसभा निवडणुकीत मतदान यंत्रात छेडछाड झाल्याचे खोटे दावे करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांवर कठोर कारवाई करण्याचा मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचा इशारा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये वस्तू आणि सेवा कर संकलनात साडेआठ टक्के वाढ. उपराष्ट्रपती जगदीप धनखड उद्या MUMBAI दौऱ्यावर. आणि येत्या दहा वर्षात भारतीय नौदलात आणखी शहाण्णव जहाजं आणि पाणबुड्या दाखल होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.